राज्य सरकारने 1 नोव्हेंबरपासून साखर कारखाने सुरू करण्याचा निर्णय घेतल्यामुळे आपण पाठीमागं पाहतोय ठिकठिकाणी ऊस तोडणी मजुरांच्या कोप्या लागलेल्या आहेत. हे लेबर या ठिकाणी ऊस तोडणीसाठी आलेलं आहे. गाडी सेंटरचं लेबर आलेलं आहे. आता भविष्यकाळामध्ये ऊस तोडणी करत असताना यांची सगळी लहान लहान मुलं आपण इकडे पाठीमागं पाहतोय, ही लहान लहान मुलं कोपीवर असणार आहे. बिबट्याची दहशत जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. वन विभागाला त्याचबरोबर साखर कारखान्यांना याबाबतची काळजी घ्यावी लागणार आहे. पिंपळवंडीला 2 दिवसापूर्वी एका ऊस तोडणी मजुराचा बैल 3 बिबट्यांनी ठार केला. आता इथं आपण बाजूला पाहतोय, शेजारीच ऊस आहे. इथं लहान लहान मुलं आहे. इथं कुठलीही शौचालयाची व्यवस्था नाही. ही मुलं, महिला उघड्यावर सकाळी शौचास जाणार, बिबट्या कधीही हल्ला करू शकतो. साखर कारखान्यांनी या संदर्भामध्ये ज्या ज्या ठिकाणी टोळे आहेत त्याला जर बाजूने कंपाऊंड ठोकलं आणि ते झटका मशीन बसवलं तर काही प्रमाणामध्ये बिबट्यापासून संरक्षण होऊ शकतं. साखर कारखान्यांनी, वन विभागाने याबाबतची दखल घेतली नाही तर एखादी दुर्घटना होऊ शकते आणि दुर्घटना जर झाली तर याला जबाबदार संबंधित साखर कारखाना आणि वन विभाग राहू शकतो. कारखाने 2-3 दिवसांनी सुरू होणार आहे, त्याच्यापूर्वी वन विभाग याबाबतची काळजी घेईल अशी आपल्या अपेक्षा आहे. आपल्यासोबत ही सगळी मजूर मंडळ आहेत, जर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, कुठून आले?
मालेगाव.
किती वर्ष ऊस तोडता?
आम्ही काय स्वरूपी चालूच राहतो ऊस तोडणं.
कायमस्वरूपी. याच्या अगोदर मागच्या वर्षी कुठल्या कारखान्याला ऊस तोडला?
आम्ही तिकडे पुष्पा जयंती होतो.
आता इकडे तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये आलात, इकडे बिबट्यांची संख्या खूप आहे. काय कानावर आहे का बाबा इकडे बिबटे खूप आहेत, लहान मुलांची काळजी घ्यावी?
आहे ना बिबटे.
काय कशी काळजी घेणार?
आता काय आम्ही काम करणार आहे, आता कशी काळजी घ्यावी लागेल?
आता इथं शौचालयाची व्यवस्था नाही. सकाळी तुम्ही पहाटे लवकर उठता, कुठेतरी रस्त्याच्या कडेला, ऊसाच्या कडेला, बांधाच्या आड तुमच्या महिला वगैरे शौचास जातात, म्हणजे मराठी भाषेमध्ये त्याला परसाकडे जाणे असं आपण म्हणतो. बिबट्याची भीती आहे.
बिबट्याची भीती आहे ना.
काय कारखान्यांनी, वन विभागाने काय करायला हवं?
काहीतरी सांगा मग तुम्ही, नियमन तार कामं करून द्या, काही करा.
भाऊ, काय तू काय सांगशील?
तारपंकावून करून द्यायचं, कारण की आमच्या उलटा पुराणा त्रास होणार नाही, काही नाही, आम सुरक्षित राहू काही असे.
आता ही सगळी लहान लहान मुलं आहेत, यांची काळजी कशी घेणार?
मग त्यांची काळजी आम्हाला आता काम एकदम काममध्ये गेलो तर आम्ही कामात राहून जातो, त्यांच्याकडे लक्ष देता येत नाही, कारण की आमच्याकडे काही अर्थच नाही ना, मग त्यांच्याकडे लक्ष द्या.
साखर कारखाने 1 तारखेला सुरू होणार आहे. तुम्ही इकडे येऊन किती दिवस झाले?
आम्हाला झाला ना महिना दीड महिना.
मग तोपर्यंत काय केलं, कशी व्यवस्था केली, पोरांचा खर्च कसा भागवला, बैलांना चारा कुठून आणला?
आम्ही काय मग काय थोडं बैला थळमध्ये जातो, बैलांपुढं वाडी तोडून आणतो, बाकी मग आम्हाला तिकडे काम तिकडे निघून जातो.
बिबट्याची भीती वाटते का नाही?
मग वाटते ना भीती.
आता पिंपळवंडीमध्ये तुमच्याच एका मजुराचा बैल बिबट्याने मारला, माहिती आहे का?
हो माहिती आहे.
मग आता तुमच्याकडे साखर कारखान्यांनी किंवा वन विभागाने काय काळजी घ्यायला पाहिजे?
तार पंकावून करायला पाहिजे, कारण की ते करंट झटका पण द्यायला पाहिजे तार पंकावूनला, मामाला सुरक्षित राहावं आम्ही.
आता तुम्ही भल्या पहाटे ऊस तोडणीला शेतामध्ये जाता, तुमच्या मुलांना पण घेऊन जाता, कशा प्रकारे काळजी घेता?
कशा प्रकारच्या झोळी बांधून देतो, त्यांच्या झोळी टाकून देतो.
भीती वाटते. आपल्यासोबत जरा काही महिला मंडळी तर आपण त्यांच्याशी बोलूया. बिबट्याचं संकट मोठं आहे, वन विभागाने या संदर्भामध्ये काळजी घ्यायला हवी. अशी लहान लहान पोरं आहेत, ही लहान लहान पोरं या भागामध्ये असतात. बिबट्याचा हल्ला कधी होईल सांगता येणार नाही. सगळी मंडळी भीतीच्या वातावरणामध्ये असतात. आपण जरा ताईंशी बोलूया. ताई नमस्कार.
काय करते नाही ना आमची कोपीच्या आसपास फिरत आहे तरी कोणी काही करत नाही सरकार. गरीब लोकांचे मग का बैल बिबट्या का जातो, लांदा नादान पोरं आहे, काहीतरी सोय करायला पाहिजे ऊस तोड्यांची. काय तार काम.
ताई, तुम्ही आता भल्या पहाटे ऊस तोडायला जाता, इथं काही शौचालयाची स्वतंत्र व्यवस्था नाही, कुठंतरी बांधाच्या कडेला ऊसामध्ये जावं लागतं, बिबट्याची भीती वाटत नाही का?
हा हा ना, तेच ना. हा मग नादान नादान पोरं आहे, जावंच लागतं संडास बाथरूमला. निघालो 4 वाजता बाया उठत या, कोपमीचा मागून जात बिबटे निघून, एखादा धरलं म्हणजे झाले का उपात.
तुम्ही किती वर्ष ऊसाची तोडणी करता?
सांग काही बोल नाही, बोल ना.
मावशीला बोलता येत नाही. नाही चला मावशी तुम्ही सांगा, किती वर्ष ऊस तोडणीचा व्यवसाय करता?
आम्हाला गण 4-5 वर्ष झाले आता.
4-5 वर्ष.
हा
आता ही लहान लहान मुलं आहेत, बिबट्याची भीती प्रचंड आहे, बसू का खाली?
हा हा आहे ना. हा बसा ना.
आता तुम्ही कशा प्रकारे काळजी घेता, हे लहान मुलांना कसं सांभाळणार?
हा ना, मग ते लहान मुलं आहेत, केव्हा उठून निघा त्या बाहेर, मग त्यांना संडास लागले निघले बाहेर. आम्ही झोपीमध्ये राहतो, दिवसभर काम करून दमून राहतो, गेले एखाद्या बिबट्यानं उचलून घेऊन, मग काय करायचं तिथं असं
संकट बिबट्याचं मोठं आहे. राज्य सरकार, वन विभाग आणि संबंधित साखर कारखान्यांनी काळजी घ्यायला हवी. या लोकांना इथं शौचालयाला जाण्याची किंवा लघवीला जाण्याची स्वतंत्र मुतारीची व्यवस्था नाही, प्रसाधनगृह नसल्यामुळे या लोकांना उघड्यावर जाण्याशिवाय पर्याय नाही.
काही नाही.
बरं, भल्या पहाटे ऊस तोडायला जावं लागतं, ही लहान लहान मुलं असतात, कधी त्यांना बरोबर घेऊन जावं लागतं किंवा एखाद्या महिलेला समजा परसाकडे जायचंय तर ऊसाच्या कडेला, बांधाच्या आडोशाला जावं लागतं. बिबट्या दबा धरून यांच्यावर हल्ला करू शकतो. संबंधित साखर कारखाने, वन विभाग आणि सरकारने काळजी घ्यायला हवी. जुन्नर तालुका हा संपूर्ण बिबट्या संदर्भामध्ये हॉटस्पॉट झालेला आहे. वन खातं या संदर्भामध्ये दखल घेईल अशीच अपेक्षा. भविष्य काळामध्ये जर एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार वन खातं राहील. वन खात्याने ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या टोळ्यांच्या कोप्या लागलेल्या आहेत त्या ठिकाणी समुपदेशन केलं पाहिजे, इथे झटका मशीन लावलं पाहिजे, NID सारखं मशीन बसवलं पाहिजे आणि लोकांना कशा प्रकारे जागृती करता येईल याबाबतचं मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि प्रामुख्याने साखर कारखान्यांनी इथं जर रेडीमेड शौचालय उपलब्ध करून दिलं किंवा बाहेरून कंपाऊंड टाकून दिलं तरच ह्या लोकांचा जीव, लहान कच्च्या बच्चांचा जीव वाचू शकतो. यांच्या अनेक पिढ्या ऊस तोडणीमध्ये गेलेल्या आहेत. या कुटुंबाचं जे ह्या लोकांचं ऊस तोडणी मजुरांच्या पोटी जन्म झाला हा त्यांचा काय दोष आहे का? सरकारने संबंधित ऊस तोडणी मजुरांच्या मुकादमाने आणि यांच्या नेत्यांनी याबाबतची काळजी घ्यावी, अन्यथा ह्या लोकांचा जीव बिबट्याच्या संदर्भामध्ये धोक्यात आहे. ही धोक्याची घंटा वन विभागाने वेळीच ओळखायला हवी, अन्यथा एखाद दिवशी अनर्थ होऊ शकतो.
जे आदिवासी लोक आलेत इकडे पावसाळ्याच्या दिवाळीची वहीन इकडे आलेत, काही जबाबदारी झाले. आमचे बाळावर वाघाचा त्रास आहे इकडं. आमचे लोक धुळ्या जिल्ह्यात लोक आहे, आमचे लोक बारीक बारीक लेकरं आहेत, इकडे आले आम्ही. तर आमचे जबाबदारी लोक आले का कारखान्याला आलेत आम्ही इकडे. कशा कुठे माणूस कोणी पडलं, कुठं वाहन आहे तिकडे ठिकाणी गेले किंवा कुठं वाघाने धरून घेतले तर लोक असे कसे आहेत तर ते कारखाने जबाबदारी आमच्याला द्यायचे तुझे नाही कसे आहेत बाळा लेकरं आमचे पावसाळा भर.
वन खात्याकडे काय मागणी?
हा? हा?
वन खात्याकडे काय मागणी?
मागणी आम्हाला ते जबाबदारीचे ते काही नुकसान झाले त्या मागणी आम्हाला द्यायला पाहिजे. आमचे कसे तुमचे लोक कारखाने जबाबदारी आले आम्ही तर तुमचे शेतकरी लोक कारखाने जबाबदारी आमच्या आदिवासी लोकांना द्यायला पाहिजे. आमचे कसे आहेत आमचे पोट भरायला लेकरं बाळा आमचे इकडे आलेत आम्ही देश सोडून पोट भरायले, त्याचं जबाबदारी आम्हाला द्यायला पाहिजे. लोक आमचे रात्री दिवस यायचं इकडे बाळा लेकरा इकडे लाकूड फाटा करून आपले ते पावसाळा पाऊस पडतो जगायला आले, कोणी कुठं गेले कोणी तिकडे गेले कोणी काही होत त्या जबाबदारी आमचे लोक आज धुळ्या जिल्ह्यात आमचे लोक धंदा तिकडे होता पण तो धंदा मिळेल आमचे इकडे लोक कुणा शेतकरी लोकांचे पैसे आम्हाला दिले कोणी शेट पैसे, पण शेतकरी आम्ही इकडे कारखान्याचा पैसे उचल गेले तर लोकांचे आमचे कर्ज भरायला आले लोकांना हा.
आपण पाहतोय ऊस तोडणी मजुरांचे जीव धोक्यात आहे.
मुलाबाळांना बिबट्यापासून भीती आहे, हे तुम्ही करायचं.
काय जास्त कमी झालं
जास्ती कमी.
तुम्ही काय सांगाल?
साहेब? काय बिबट्या बी चालू राहतो, रात्री संडासले निघतं, ते जास्त कमी झालं तर तुम्ही तिथला व्यवस्थित करायचं.
आपण पाहतोय ही आदिवासी मंडळी आहेत, त्यांना त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडता येत नाही, पण त्याचा मतितार्थ एकच आहे की ही लोक अशा पद्धतीनं कोप्या करून इथं राहतात, बाजूला ऊस आहे, धोकादायक आहे. रात्रीच्या वेळेला बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. ही कच्ची बच्ची बिबट्याच्या धोक्याचा बळी ठरू शकतात.
हा हा करू शक
बिबट्याच्या हल्ल्यामुळे मुलाबाळांवर हल्ला होऊ शकतो.
हा.
साखर कारखान्यांनी, वन खात्यांनी, शासनाने उपाययोजना करायला हवी. तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी असं आहे, आमच्याकडे लहान लहान मुलं आहेत, आम्ही घरदार सोडून येतो इथं, शासनाने आमची काळजी घ्यावी असं आमची विनंती आहे त्यांच्याकडे.
आता बिबट्यापासून धोका आहे, बाजूला ऊस आहे, तुमच्या कोप्या आहे, शौचास उघड्यावर जावं लागणार आहे.
बिबट्यापासून कशा प्रकारे काळजी घ्यावी, शासनाकडे काय मागणी कराल, शासनाने काय करायला पाहिजे?
शासनाने सुविधा करावी आमच्यासाठी काहीतरी.
आपण या ठिकाणी पाहतोय ही लहान लहान कच्ची बच्ची आहेत, हे सगळे उघड्यावर कोपे आहेत. बिबट्याचा हल्ला कधीही होऊ शकतो, शासनाने या संदर्भामध्ये काळजी घ्यायला हवी.
बा अशी काळजी घेऊन घ्या. काही जास्त कमी झालं तर तुम्ही तिथला हुशार वैष्णव.
मागणी हे आहे, माझी मागणी अशी आहे का आमचे लहान बाळ या देशामध्ये आम्ही काम करतात, एखादा जर कधी लहान बाळाला घेऊन गेले आमची तकदीरच निघून जात, बरोबर आहे का नाही? कारण कसे आहे, पोटासाठी येतो, याच्यामुळं आम्ही संरक्षण करतो. पोटासाठी आले म्हटल्याने दोन पैसे घेतो, ते लोक आम्हाला सोडत नाही, बरोबर आहे ना? मुकरदम लोक ते सोडत नाही, पण आमच्या लहान बाळांना त्रासदायक नको ना. आणि इथे हे ना संरक्षण पाहिजे काही वाघ डेडोरचा, कारण कसं लहान मुलं यांना झोपेमधून उठून येते, कुठं हागायला संडासी करायला जाते ना, तर त्याच्यामध्ये हे ना तर त्रासदायक नको बा, अशा जागेवर टाका, नाहीतर मग ऊस तोडायला घेऊन नका येऊ जाऊ.
ऊस तोडणी मजुरांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे.
हा हा.
बिबट्याच्या हल्ल्यापासून एक तर उपाययोजना करा, अन्यथा आम्ही ऊस तोडणार नाही, अशी स्वच्छ भूमिका आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, 14 number.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.